वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास, सोयाबीन, तूर, कापूस, संत्रा व इतर पिके भुईसपाट झाली. नदीकाठची संपूर्ण शेती रखडून गेल्या आहे. या झालेल्या आसमानी संकटामुळे शेतकरी पूर्णपणे बर्बाद झाला असून शासनाने तात्काळ शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी 1 लाख रुपये मदत देण्यात यावी, ही मागणी शिवसेना कारंजा तालुका शहर व युवा सेनेच्या वतीने शिवसेना वाशिम जिल्हा अध्यक्ष श्री सुधाकर भाऊ गर्जे यांच्या नेतृत्वात असंख्य पदाधिकारी व शेतकऱ्यांनी उपविभागीय अधिकारी कारंजा यांना मागणीचे निवेदन दिले. यावेळी अनेक युवकांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश घेतला. तसेच जिल्हाध्यक्ष गर्जे यांनी आकाश विनोद शर्मा यांची कारंजा तालुका युवासेना तालुका अध्यक्ष पदावर नियुक्ती केली. वाशिमवरून विजय खंडार, yashshvi TV news.
आणि कारंजाच्या परिसरात फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि सध्या सुरू आहे. या अतिवृष्टीमुळे कारंजा तालुका आणि परिसरातील जवळजवळ 90% लोकांची पिकं ही पावसामुळे खराब झालेली आहेत. नदीकाठचे आणि नाल्याकाठचे शेतं हे खरडून गेलेले आहेत. त्यामुळे शेतकरी पुरता हवालदिल झालेला आहे आणि बर्बाद झाला आहे. आधीच इकडून तिकडून सावकाराकडून पैसे घेऊन, कर्ज काढून, मुलामागाचं बियाणं आणून शेती केली आणि निसर्गाचा कोप झाला आणि या कोपात शेतकरी पूर्णपणे होरपळून गेला. या शेतकऱ्याला कुठंतरी आधार मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून वाशिम जिल्हा शिवसेना विजयंती गटातर्फे आमचे कारंजा तालुका शहर अध्यक्ष, युवा आघाडीचे अध्यक्ष आणि सर्व शिवसैनिक आणि शेतकरी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज आलेले आहेत आणि आपल्या व्यथा शासनापर्यंत पोहोचाव्यात या दृष्टिकोनातून माननीय उपविभागीय अधिकारी साहेब यांना आपल्या मागण्याचे निवेदन दिलेले आहे आणि शेतकऱ्यांना सरसकट प्रति हेक्टर 1 लाख रुपये अशी मदत शासनाने द्यावी अशी मागणी केलेली आहे आणि ते निवेदन शासनाकडे पोहोचवण्यासाठी माननीय SDO साहेब यांच्याकडे दिलेलं आहे. धन्यवाद.